श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे. आजचा भाग हा खूप विशेष होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरातील वास्तुदोष निर्माण करणाऱ्या अशा कोणत्या वस्तू आहेत की ती तुम्हाला आजच बाहेर काढायची आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मी आज आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ आपण सर्वांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा ही तुम्हाला नम्र विनंती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकालाच वाटत असते आपले घर हे खूप पॉझिटिव्ह, खूप सकारात्मक असावे, आपल्या घरातील वातावरण खूप आनंदित, हसतं खेळतं असावं. मग यासाठी आपणाला काय करायचे आहे, आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आहेत जी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा, आपल्या घरामध्ये सतत कटकटी, वाद निर्माण करत असतात, तर ह्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नयेत. अशा कपड्यामध्ये मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. अशी कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणत असतात व कौटुंबिक कलह निर्माण करत असतात. त्यामुळे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नयेत. आपल्या घरात जर देवी देवतांचे भग्न तुटलेली मूर्ती, फोटो असतील तर आजच वाहत्या पाण्यात विसर्जन करा. कारण तुटलेली मूर्ती जर घरात असेल तर आपल्या घरात देवदोष लागतो. त्यामुळे अशा प्रकारच्या तुटलेल्या मूर्ती किंवा फोटो घरामध्ये ठेवू नये. देवी देवतांना वाहलेली फुले, नैवेद्य या गोष्टी बरेच दिवस प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात नेहमी कटकटी, भांडणे, वादविवाद होत असतात. त्यामुळे आपण आपल्या देवी देवतांना वाहिलेली फुले ही खूप वेळ आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. पुढील गोष्ट, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधून ठेवू नये. तिचे वेळीतच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे व्हायला लागतात. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. अशी जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जात असतात. म्हणून मागील वर्षाचे जुने कॅलेंडर घरी एका ठिकाणी गुंडाळून ठेवून द्यायचे आणि त्या ठिकाणी नवीन चालू वर्षाचे कॅलेंडर आवर्जून लावायचे. आपल्या घरामध्ये किंवा घराच्या समोर काटेरी झाडे लावणे कटाक्षाने टाळावे. जर घरात किंवा घराच्या समोर काटेरी झाडे असतील तर अनपेक्षित दुर्घटना होत असतात. आजारपण पाठीशी लागत असते व धन व पैसा दोन्ही गोष्टी विनाकारण वाया जात असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा घराच्या समोर काटेरी झाडे अजिबात लावायची नाही.
ज्या झाडांची पाने तोडल्यावर चीक किंवा दुधासारखा पांढरा द्रव बाहेर येत असतो अशा प्रकारची झाडे सुद्धा घराच्या अवतीभोवती लावणे कटाक्षाने टाळायचे आहे. तर स्वामी भक्त हो, पुढील गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा असेल, असा आरसा आपण घरामध्ये अजिबात ठेवून द्यायची नाही. अशा आरशामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होत असते. त्यामुळे आजच असा तडा गेलेला आरसा किंवा फुटलेला आरसा आपण बाहेर काढायचे आहे. बंद पडलेली घड्याळे देखील घरामध्ये ठेवू नये. अशा प्रकारची घड्याळे वेळीच दुरुस्त करून घ्यावी, अन्यथा घरात ठेवू नये. ह्यामुळे चांगली चाललेली वेळेची वाईट वेळेत रूपांतर होत असते. आपल्या पाकिटाचा थेट संबंध हा लक्ष्मीशी येत असतो. आपले वापरत असलेले पैशाचे पाकिट जर फाटलेले, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलून घ्यायचे आहे. आवश्यक वस्तू, पैसे आपल्या पाकिटामध्ये ठेवून द्यायचे आहेत. पुढील गोष्ट म्हणजे घरामध्ये वाहत्या पाण्याचे फोटो किंवा युद्ध प्रसंग, अक्राळ विक्राळ प्राण्यांचे फोटो, उदास झालेल्या स्त्रियांचे फोटो आजकाल बाजारात मिळत आहेत. अशा प्रकारचे फोटो फ्रेम आपल्या घरामध्ये लावणे कटाक्षाने टाळायचे आहेत. त्याऐवजी सुंदर निसर्गाचे फोटो तुम्ही लावू शकता. आणि पुढील गोष्ट म्हणजे आपले स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ व सुंदर नीटनेटके ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. स्वयंपाकघरामध्ये विनाकारण कचरा सदा ठेवायचा नाही. स्वयंपाकघर म्हणजे आरोग्याचे मंदिर आहे. साक्षात अन्नपूर्णा देवी आपल्या स्वयंपाकघरामध्ये वास करीत असते. त्यामुळे आपले स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ ठेवायचे. तर स्वामी भक्त हो, आजची ही सर्व माहिती vastushastra च्या आधारावर दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला खूप आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबविते. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.